ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डिसेंबर अखेरपर्यंत बांधकाम कामगारांच्या लाभाचे स्लॉट ओपन करण्याचे सचिव विवेक कुंभार यांचे आश्वासन. लाल बावटा संघटनेच्या मागणीला यश. एकतीस डिसेंबर अखेरपर्यंतचे बांधकाम कामगारांच्या लाभाचे स्लॉट ओपन करण्याचे आश्वासन बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव विवेक कांबळे यांनी लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेच्या शिष्टमंडळाला दिले.
महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगारांना शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक व वैद्यकीय लाभ मिळतात. परंतु साधारण पाच जानेवारी दोन हजार चोवीसपासून नोंदीत कामगारांना लाभाचे अर्ज भरता येत नव्हते. पाच फेब्रुवारी रोजी साधारण पंधरा हजार कामगारांचा मोर्चा सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर काढण्यात आला होता. योजनांचे स्लॉट ओपन न झाल्यास आठ फेब्रुवारीपासून बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. दरम्यान मंडळाच्या सचिवांशी सहाय्यक कामगार आयुक्त यांनी पत्रव्यवहार केला, त्यामुळे बेमुदत आंदोलन तात्पुरते स्थगित केले होते. दरम्यान आज लाल बावटा संघटनेच्या जिल्हा कमिटीच्या वतीनं संघटनेचे जिल्हा अध्यक्ष comrade Bharma Kamble, comrade Shivaji Magdum, comrade Prakash Kumbhar, comrade Sandeep Sutar हे नारायण मुंबई यांचे शिष्टमंडळ शिष्टमंडळाचे सचिव विवेक कुंभार यांना भेटले. विवेक कुंभार यांनी लाभाचे स्लॉट तात्काळ ओपन करण्याच्या सूचना संबंधित विभागाला दिल्या. त्यामुळे कामगारांना लाभाचे अर्ज भरणे सोयीस्कर झाले आहेत. या मागणीसह घरकुल योजनेचा शेवटचा पन्नास हजाराचा हप्ता काढणे, मृत्यू लाभांशासाठी विवाह नोंद दाखल्याची अट रद्द करणे, शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थ्यांच्या ओळखपत्राची अट शिथिल करणे, पडताळणी झालेल्या कामगारांच्या लाभाच्या त्रुटी काढल्या जातात त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणे, तपासणीचे ते उपचार योजनेतील दवाखाने तात्काळ सुरू करणे, प्रत्येक कार्यालयाला दोन स्मार्ट कार्ड मशीन देण्याच्या सूचनाही संबंधित विभागाला देण्यात आल्या. ब्लॉक झालेल्या कामगारांना अनब्लॉक करण्याबाबतही सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष भरमा कांबळे व जिल्हा सचिव शिवाजी मगदूम यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.